नमस्कार, आपण पाहत आहात maharashtra news eighteen. बांगलादेशातील हिंदूंवर होणारे अत्याचार तात्काळ थांबविण्याकरिता गृहमंत्री यांनी पाऊल उचलून इस्कॉन मंदिराचे संन्यासी संत यांच्या अन्यायपूर्वक अटकेतून मुक्ततेची मागणी बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर तालुक्याच्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, शिवहिंदू प्रतिष्ठान, सकल हिंदू समाज यांनी निवेदनातून केली. बांगलादेशातील हिंदू आणि इतर अल्पसंख्याक यांच्यावर इस्लामिक कट्टरवाद्यांकडून महिलांवर होणारे हल्ले, खून, लूटमार, जाळपोळ आणि अमानुष अत्याचार हे अत्यंत चिंताजनक असून मलकापूर तालुक्याच्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, विश्व हिंदू परिषद यांनी या अमानवीय कृत्याचा जाहीर निषेध आज मलकापूर उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये निवेदन देऊन दर्शविला. मलकापूर उपविभागीय अधिकारी साहेब यांच्याद्वारे देशाचे माननीय गृहमंत्री यांना एक निवेदन देण्यात आले. त्यात नमूद करण्यात आले की सध्याचे बांगलादेश सरकार आणि इतर यंत्रणा हे कृत्य थांबवण्याऐवजी केवळ मूक प्रेक्षक बनले आहे. बांगलादेशातील हिंदूंच्या आत्मसंरक्षणासाठी लोकशाही मार्गाने उठवलेला आवाज दाबून टाकण्यासाठी बळजबरीने त्यांच्यावर अन्याय आणि अत्याचाराचे नवे पर्व सुरू होत असल्याचे दिसते आहे. अशा शांततापूर्ण आंदोलनात हिंदूंचे नेतृत्व करणाऱ्या तेथील इस्कॉन साधू चिन्मय कृष्णदास यांना त्यांनी तुरुंगात पाठवले. एवढेच नव्हे तर काल भिक्षू रामदासजी प्रभू यांनाही तुरुंगात डांबण्यात आले. बांगलादेश सरकारचे हे कृत्य अन्यायकारक आहे. बांगलादेशातील हिंदूंवर होणारे अत्याचार त्वरित थांबवावेत आणि श्री चिन्मय कृष्णदास व रामदास प्रभू यांची तुरुंगातून सुटका करावी याकरिता भारत सरकारने त्वरित पाऊल उचलावे असे आवाहन राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, शिव हिंदू प्रतिष्ठान, सकल हिंदू समाज यांच्याद्वारे केले आहे. बांगलादेशातील हिंदू आणि इतर सर्व अल्पसंख्याक यांच्यावर होणारे अत्याचार थांबवण्यासाठी आणि त्यांच्या समर्थनार्थ जागतिक जनमत तयार करण्यासाठी आवश्यक ती कारवाई करण्याची पावले लवकरात लवकर उचलावीत असे आवाहनही भारत सरकारला केले आहे. जागतिक शांतता आणि बंधुता यासाठी आपापल्या सरकारांकडून शक्य ते प्रयत्न करणे आवश्यक आहे अशी मागणी या निवेदनाद्वारे केली गेली आहे.
गत कई दिनों से ये देखा गया है कि बांग्लादेश की मोहम्मद यूनुस सरकार वहाँ के जो हिंदू है उन पर अमन अमानव अत्याचार कर रही है. हिंदुओं का नरसंहार करना, हिंदुओं के रोजगार का हनन करना, हिंदू बहन बेटियों की इज्जत लूटना और धर्म परिवर्तन करना, वो सरकार का जो जेआरटी कट्टरवादी हैं उनका ये स्पष्ट कहना है, अगर आपको भारत बांग्लादेश में रहना है तो इस्लाम कबूल करना होगा, नहीं तो बांग्लादेश छोड़ना होगा.
इस सभी मुद्दों को देखते हुए इस्कॉन के जो स्वामी चिन्मय दास है, इन्होंने एक विराट हिंदू एकजुट किया था, लेकिन उनको भी वहाँ की जिहादी कट्टरवादी जो यूनुस मोहम्मद यूनुस की सरकार है, उन्होंने हिरासत में ले लिया और उन पर भी जेल में अविरत अत्याचार चल रहे हैं। हमारा ये निवेदन है सरकार से कि वहाँ पर जो हिंदुओं पर अत्याचार हो रहे हैं, वो उनको त्वरित थामा जाए और उन, उन पर योग्य वो कार्रवाई की जाए। जय श्री राम।
maharashtra news eighteen, व्यासपीठ जनसामान्यांचे.